आयला बाळू, अरे अख्ख्या पंचक्रोशीत जत्रा चालू झाल्या, बोकडाचे बोकड पडत येत, दारूचे पाट वाहतेत.
हा हा ना राव.
आपल्या गावात यात्रा नाही जत्रा नाही.
आता मला काय म्हणायचंय, नका का नसाना जत्रा आणि यात्रा, आपण आपली जत्रा साजरी करू नाही ना गावात.
करता येईल.
काय झालं, तू काढ शंभर, मी काढतो शंभर,
शंभर ने काय होणार आहे, तीन तीनशे लागतील कमी.
मग एवढंच काय करायचं,
अरे पण खिशात रुपये नाही ना. तीनशे तीनशे सहाशे मध्ये म्हणजे एखादी मस्त की कोंबडी बी येईन आणि खांबे बी येईन.
पण माझ्याकडे नाहीत मग.
पैसे नाही.
हा हा
एटीएम आलं ना.
अयो सरपंच आले का?
हा, काहीतरी फिल्म करावं लागल.
आ
हे चला बरं.
चला.
हा हा
अरे तुम्ही पण का?
कधी बसून?
सकाळीच.
सकाळीच?
हा.
उद्या तीनशे तीनशे.
हे काम झाल्यावर शिवाय नाही देणार तीनशे रुपये मी.
काम?
अरे ते काकडीचे वाफे वाढायचेत ना, त्यासाठी म्हणलं चला.
हा.
तुम्हाला काय वाटलं?
अहो सरपंच, इथं आमचं काय चाललंय आणि तुमचं काय चाललंय राव?
येत्याला बाळूने अचानकच काय चॅनल बदलीला, काय झालं?
चॅनल बदल्यासारखं चाललंय.
काय झालंय?
ती आपली बायको, ती हिरोईन.
हा
अहो काय झालं तिला?
हे काय झालं काय?
नाही झालं काय नाही, थोडंच झालंय.
मग काय
रात्री ना तिला या अशी तोंड वासून आ करून झोपायची सवय, आणि ती झोपली.
मग
मी जवळ जाग होता तोवर तोंड दाबायचो, पण मी झोपी गेलो आणि तिनं तोंड वासिलं आणि तोंडात किरकुड चालत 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 शतपावली करीत होतं किरकुड.
हा. हा हा
जसं चाललं का तसं बक्षात गेलं, म्हणजे तोंडात गेलं. तेव्हापासून माई बायको ना अशी खरकत खरकत चालती आणि सन्न आली की डायरेक्ट भीतीवर चढती. आता तिला दवाखान्यात न्यावं लागन, नाही तर साऱ्या गावात चलन ती खरकत खरकत.
रांगत रांगत.
हा, त्यासाठी ना मला काही आर्थिक मदत लागत ती द्या.
अरे बापरे, अरे काय कुठं ना करून ठेवला उशा वहिनीने हो.
हा ना राव,
अहो नशीब किडा गेलाय, साप बीप नाही गेला, नाही ते पुंगेवाला बोलवावा लागला असता.
हा ना,
अवघड झाले आता लय.
तू काही नको बोलत जाऊ त्याच्यावर. त्याच्यावर काय प्रसंग आला आणि तुला काय कॉमेडी सुचू राहिली?
अहो पण प्रसंग माझ्यावर पण आलाय सरपंच.
दोन
तुमच्या पायातली वाहन काढा, शेणात बुडवा आणि माझ्या तोंडात आणा.
तू एकदा काय झालंय ते मला सांग, मग मी ठरवतो वाहन शेणात बुडायची का मुतात बुडायची.
अहो सरपंच, ती आपली शेवंत नाही का?
हे शेवंत कधी आपली झाली?
अहो ती शेवंत ती,
हा सरपंच, तिने कशा म्हणता ती?
ए काही खाना खुना करतो का
अहो ती नाही का शेवंता, आपल्या गावातलं उबदार आणि गुबगुबीत ठिकाण.
असं? आणि काय झालं त्या गुगुबी ठिकाणाला?
हा, अहो नेमका त्या उबदार ठिकाणाच्या गुबगुबीत जागेवर माझ्यामुळे काटा मारलाय.
काटा मोडला?
हा,
तो असा कसा काटा मोडला वा?
तर मी तिला म्हणत होतो शेतात जमिनीवर नको, पण तिने ऐकलंच नाही माझं.
अय आणि तू शेतात काय करीत आता घेऊन तिला?
अरे बाळू भाऊ, मी वरती जांभळं झाडावर चढून जांभळं पाडीत होतो आणि ती खाली बसून मांडी घालून जांभळं इचित होती.
<laughs> असं आहे होय, मग ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आता सरपंच त्या उबदार जागेच्या गुपगुपीत ठिकाणी काटा टोचला म्हणले, ती नैतिक जबाबदारी माझी आहे ना. ही हे सगळं ह्या पामरामुळं घडलंय. तुम्ही मला तोप आहे तोंडी बांधा, मला हत्तीच्या पायाखाली द्या, नाही ती एखाद्या बारा टायरच्या खाली टाकला.
ए नाटक कंपनी ग बस, काही सांगत हे करा आणि ते करा.
हत्तीला दवाखान्यात न्यावं लागेल सरपंच. माणूस की म्हणून माझं काय कर्तव्य आहे का नाही?
हाय रे बाबा, तुझं कर्तव्य आहे, पण एवढी बी माणूस की नको दाखवू का तिला स्त्रीरोग तज्ञाकडे न्यावं लागन.
ऐ राहीन, काय करते?
हम्म.
आराम चालला काय?
हा मग काय करू आता?
तू कर इकडे आराम, तिकडे लोकांचे काय हाल चाललेत माहिती आहे का तुला?
काय झालं?
ते आपला दाम्या, त्याची बायको नाही होती.
हा.
मी म्हणतोय दुश्मनाच्या बाबतीत असं होऊ नये,
अहो पण झालं काय?
पण जे व्हायचं तेच झालंय.
झालं काय मग विचारते तर.
अरे ते दा ते दाम्या नाही का, तो असा आणि बायको अशी.
हा. हा.
काय झालंय, ते दोघं गेले त्या सोनवाडीच्या आरसाडाला जांभळं खायला, आणि जांभळं खाता खाता काय झालं, तिच्या पडली खुब्यात मोडला, काटा मोडलाय.
हा.
आता काय सांगायचं तुला, ती अशी निस्ती रांगत रांगत चालली.
तुम्ही कशाला रांगताय? तुम्ही बसा नीट.
आणि त्या दामिनी ना दोन गडी ठेवले तिला उचलायला.
बर.
हा काय झालंय आता गावात लोक मदत करतात, आर्थिक मदत असते ना ती करतात.
आणि मग? हा.
सरपंचांनी दिले दीड हजार रुपये, आपल्या चेअरमनने दिले साडेसातशे, त्या प्रेमियन कामल्याने दिले दोघांनी अडीचशे अडीचशे, आणि ते आपला श्याम रिक्षावाला आहे का त्यांनी तीनशे रुपये दिलेत.
हा. बर. हा.
असे सगळ्यांनी मिळून मदत चाललेली.
हं.
आता मला वाटतं बा आपण काहीतरी हातभार लावा म्हणून म्हणलं एक पाचशे रुपये असले तर दे, तेवढाच दवाखान्याचं मदत होईल आपली त्यांना.
तुमच्याकडे असले की तुम्ही द्या ना मग.
आणि माझ्याकडे असते तिकडे काय आलं मारायला आलो असतो त्याकडे मी.
हा, तरीच म्हणले इकडे कसे आले.
हा मग हे घरात ठेवायला देते ते कुठे ठेवते तू पैसे? असे देत जा ना अधून मधून.
हा. एवढ्यासाठीच घरात ठेवायला द्या.
अरे महत्वाचं काम आहे.
हा धरा.
हा उद्या आपल्या प्रसंग आला तर ते पाचशेचे हजार देतील.
नका हे करू. बर. हा म्हणजे हा प्रसंग येऊ द्या म्हणा.
नाही तसं नाही, वेळ काळ सांगून येत नसते माणसाला.
हा.
जाऊ का?
जा.
हा.
काय मग शेवंता, काय चाललंय?
काय नाही, बसले निवांत.
आईला लय अवघड झालं राव.
का बरं?
दुश्मनाच्या बाबतीत पण असं नाही हो कधी.
काय झालं?
अहो आपला बाळासाहेब आहे ना, त्याची बायको ती उषा वहिनी, तिच्या घशात आहे ना किडा अडकलाय, किडा.
हा. हा. कस काय अडकला?
आईचा किडावाला नो त्यांना आहे ना ते तोंड उघडं ठेवून झोपायची सवय.
हम्म.
ती किड्याला वाटलं बिळाची, ती किडा शिरला बिळात हे आपलं तोंडात आणि ते गुतलाय घशात. आता ते उषा वहिनी आहे ना ती किड्यासारखंच करते, भिंतीवर चढायला बघतेत, भिंतीवर नाही चढता आलं तर रस्त्याने असे चालतेत.
अरे बापरे.
अवघड झालं. अहो तुम्हाला सांगतो, असं कोणाच्या बाबतीत नाही घडू. मला तर जेवण जायना, फक्त तीनदा जेवलोय सकाळपासून.
जाऊन द्या, नका टेन्शन घेऊ.
अहो त्यांना दवाखान्यात न्यावं लागेल आता, ते बाळूची परिस्थिती नाही, पैसे नाही त्याच्याकडं. तुमच्याकडे आहे का थोडेफार? आम्ही ना म्हणजे गावातून वर्गणी करतोय सातशे आठशे पाचशे जे ते आपल्या ऐपतीप्रमाणे देत आहे बुवा. तुम्ही जर ह्या कार्याला आर्थिक सहकार्य केलं तर मग तुमचे उपकार होतील.
बरं, कोणी कोणी दिले?
बरं झालं, सरपंचांनी दिले दीड हजार, चेअरमननी दिले साडेसातशे, ते सुधीरने दिले सातशे, बंडून दिलेत पाचशे.
बरं धरा, हे पाचशे रुपये दे त्यांना आणि उषावणीचं दवाखान घेऊन जा म्हणावं.
हा घेऊन जातो दवाखान्यात, तुमचे ना लय उपकार होतील. येऊ का?
हा बरं, या या.
आणि तुम्ही तोंड बंद करून झोपत जा बरं का, नाही तुमच्या तोंडात किडा जायचा.
हा हा. ओ वहिनी, कशी तब्येत तुमची?
मला काय झालंय?
अहो तुमच्या घशात किडा गेलता ना.
माझ्या घशात किडा गेलेला तुम्हाला कसं माहिती?
अहो मला दामे भाऊजींनी सांगितलं.
दामे भाऊजींनी?
हो.
अरे देवा, ते बघा आले ते इकडच.
ये दोस्ती हम नहीं तोड़.
दोस्ती हम नहीं तोडेंगे.
ए बाळू, आयला रोड चुकल्यावानी वाटतोय.
हा चुकल्याने वाटत आहे. छोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे,
छोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे, तेरी जीत मेरी जीत, मी बसलो ढाब्यावर पीत.
मेरी जीत. आयला दाम्या, ही बाई डिक्टो माझ्या बायको सारखी दिसती का नाही सांग बर.
हा हे अरे तुझी बायको कुठं, ही बाई कुठं नकटी. असं वाटतं मशिनी आणि मशिनीच्या तोंडावर पाय दिलाय. मेंटल बाई बघितली का? अरे चप्पल पायात घालते ते बी माहित नाही तिला, हातात घालते चप्पल हातात.
दामे भाऊजी, तुम्ही उषा वहिनीला दवाखान्यात न्यायला पैसे मागितले होते ना?
ए बाय,
हं?
ही बाई जरी माझ्या बायको सारखी नसन ना दिसत तरी माझी बायको पाहिजे होती राव.
हा हा खरंय खरंय.
बघितलं का आता ही पण मेंटल बाई. अरे हिला पण माहित नाही चप्पल पायात घालायची असती, हिने हातात घातली. आयला बाय, आपल्या गावातल्या सगळ्या बायका काय डोक्यात गेल्या का रे?
हं? बहुतेक.
सगळ्या डोक्यात पागळ्या झाल्या.
आम्ही डोक्याने लागलेलं नाहीये काही, तुम्ही दोघं ढोसून आलेत, समजलं काय?
हा मग मग
काय काय म्हणलं आम्हाला? डोक्याने पांगळे झालेत. हा काय? थांबा जरा, थांबा तुम्ही, बघतेस तुमच्याकडं.
हा हा. चल लवकर. आयो.
हो चला.
सलाम.
हा याला तुम्हाला कुठं तरी बघितलंय राव.
बहुतेक माझ्या ऑफिस मध्ये पाहिलं असं.
हा हा बरोबर बरोबर. त्या दिवशी आलतो, तुम्हाला कॉफी बिफी पाजली होती.
हा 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 बहुतेक.
राईट. हा तरी म्हणलं कुठं तरी. अयो
अयो अय, पळ. अयो
ए ए ए बेवड्यानो, काय रे गावातून पळत आहे नुसते? हा, अरे एवढी कायला प्यायची का मार खात पळावं लागेल?
अयो
अरे
पळू पळू उतरली सगळी.
अरे एवढी बी दारू नका पेत जाऊ रे. काही काही लोक दारू पिऊन दुसऱ्या वाहनाला धडकते, स्वतःच आयुष्य बरबाद करते, समोरच्याच बरबाद करतात. हा, काही काही नवऱ्यांनी दारू पिऊन बायका जाळलेले रे. हा, लेकरं बाळांच्या सुद्धा बघत नाहीत राव. पेत नका जाऊ रे, माझा ऐका, अजूनही वेळ गेलेला नाहीये.
चुकलं आमचं.
आता नाही परत होणार असं.
नक्की ना?
नक्की, उद्यापासून अजिबात नाही पिणार.
हा
हा, लक्षात राहू द्या.
हा आयला हे तहसीलदार आपल्या गावात काय करत?
हा काय माहित.
हे बसले असे हिंडत तिकडे, ते वाळू माफिया अख्खी वाळू ढोवून नेतील ना.
हा ना.
अ कलेक्टर साहेब, तुम्ही कस काय आले आज आमच्या गावात? कलेक्टर
तुम्ही हा काय काम आहे तुमचं इकडे?
अयो कलेक्टर आणला.
काय काम आहे? हा चला.
अयो
हो
अगं वाचवा.
वाचवा पोलीस, हवालदार, head constable,
अयो D Y S P S P
inspector, home guard, हो वाचवा कोणतरी.
वाचवा.
का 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 का.